रामकृष्ण हरिमाऊली. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं आपल्या atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे उंब्रज नंबर एक नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस व्हिडिओ सिरीजच्या सातव्या भागामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. उंब्रजच्या नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्राच्या काळात अष्टमीला देवीचा गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. तर ह्या देवीच्या गोंधळाचे काही क्षणचित्र सिरीजच्या आत्ताच्या सातव्या भागाच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला बघूया आजचा व्हिडिओ.
मला भवानी आई दोडका वाहीन तुला.
अरे सत्वर पावलं मला भवानी आई वडगा वाहीन तुला. सत्वर पावलं मला भवानी आई वडगा वाहीन तुला.
मला भवानी आई दोडका वाहीन तुला.
अरे दोडगा वाहीन तुला, अरे दोडगा वाहीन तुला. अरे सत्वर पावलं मला भवानी आई दोडगा वाहीन तुला. सत्वर पावलं मला भवानी आई दोडगा वाहीन तुला.
मला भवानी आई दोडका वाहीन तुला.
अरे नंदत करता किरकिर करता, नंदत करता किरकिर करता. अरे तिकडे ठोकरून त्याला धरून भाऊने त्याला भवानी आई दोडगा वाहीन तुला. धरून भाऊने त्याला भवानी आई दोडगा वाहीन तुला.
त्याला भवानी आई दोडका वाहीन तुला.
अरे धरून भाऊने त्याला भवानी आई कोल्हापूरला जाती, अरे माहूरगडाला जाती, अरे वणीगडाला जाती.
कोल्हापूरला जाती, आई माहूरगडाला जाती, आई वणीगडाला जाती.
उड उड बोला ती बोला ती आई उड उड बोला उड उड बोला ती बोला ती आई उड उड बोला. दिवस मंगळवारी आले तुझ्या द्वारी, आले तुझ्या द्वारी. उड उड बोला ती बोला ती आई उड उड बोला ती, उड उड बोला ती बोला ती आई उड उड बोला. अरे नव दिवसा नवरात्री अमावस्ये गत शताब्दी, अमावस्ये गत शताब्दी. अरे दैत्य तुम्हारे नट मारे आई उड उड बोलती, उड उड बोलती बोलती आई उड उड बोल. आई राधा mahalakshmi माते की जय, malganga माते की जय, गणपती बाप्पा.
मित्रांनो, तुम्हाला उंब्रज नवरात्र उत्सवाच्या संबंधित नवे किंवा जुने व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही पाहत असलेल्या ह्या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओजची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक्स तुम्ही क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ पाहावेत ही विनंती. आजच्या व्हिडिओच्या चित्रीकरणासाठी संपूर्ण सहकार्य केल्याबद्दल मी उंब्रज ग्रामविकास ट्रस्ट, उंब्रज ग्रामपंचायत, माऊली वारकरी संघटना तसेच समस्त उंब्रज ग्रामस्थांचे मनापासून हार्दिक आभार मानतो.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर अतुल खांडगे's वर्ल्ड हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.